लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
इचोरी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे शिक्षण सप्ताह उत्सवात साजरा. प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी केले लोकगीत, लोकनृत्य सादर. बातमी यवतमाळ. यवतमाळच्या इचोरी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथे दिनांक 25 जुलै रोजी शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व त्याचबरोबर शिक्षण सप्ताह अंतर्गत चौथा दिवस सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात विद्यार्थिनींनी लोकगीत, लोकनृत्य, समाज प्रबोधन व नाटिका बंडूची इजार हे गमतीशीर नाटक सादर केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, त्यांच्या अंगी असलेल्या सुप्तगुणांना वाव देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक श्री श्रीराम सर, चंदा तागडे, अंजू राठोड, पंकज किनेकर, गणेश चौधरी व शिक्षण सप्ताह उत्सवात भाग घेणाऱ्या विद्यार्थिनी ऋषिका मेटकर, सुहाना चाफले, स्वाती मेतकर, भारती नागमोते, वैष्णवी मोरे यांनी सहभाग घेतला होता.
नमस्कार. शिक्षण सप्ताह 2024 आज दिनांक 25 जुलै 2024, वार गुरुवार रोजी आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा इचोरी येथे शिक्षण सप्ताह अंतर्गत सांस्कृतिक दिवस, कल्चरल डे या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. या दिवसात आमच्या शाळेतील विद्यार्थी मायभूमी महाराष्ट्र या गीतावर नृत्य सादर करणार आहेत. त्याचबरोबर स्वच्छतेवर आधारित नाटिका सादर होईल आणि त्याच पुढं गमतीदार नाटक बंडूची इजार इयत्ता पाचवीचे विद्यार्थी या ठिकाणी सादर करतील. त्यात सर्वप्रथम माय महाराष्ट्र या गीताचं सादरीकरण विद्यार्थिनी आता करतील. रेडी? तसंच.
रामट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा देशी महाराष्ट्र देशा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.